येथील रामलिंग अभयारण्यामध्ये आम्ही सर्वजण आपलं जे प्रस्तावित सफारी ट्रेल आहे त्याच्यावरती चालत काही अंतर आलेलो आहोत. अतिशय निसर्गरम्य तर आहेच, परंतु आपले वन अधिकारी जे आहेत त्यांनी अनेक गोष्टी दाखवल्या. इथले औषधी वनस्पती असतील, इथे असलेले जे पक्षी आहेत, जवळजवळ शंभर वेगवेगळ्या प्रजातीचे पक्षी आहेत, काही इथे असलेले प्राणी आहेत त्यांच्याबद्दल देखील माहिती दिली. आणि आपला साधारण विचार असा आहे की सोळा किलोमीटरचा ट्रॅक किंवा ट्रेल इथे उपलब्ध करून द्यायचा, जेणेकरून जे पर्यटक आहेत, ज्यांना इथे आवर्जून येण्यामध्ये इंटरेस्ट आहे, अशा लोकांना गाडीने आपल्याला आणता येऊ शकेल. घोडे या भागामध्ये आणण्याच्या बाबतीत देखील विचार चाललाय आणि आमचं नियोजन असं आहे की पुढच्या तीन चार महिन्यामध्ये सफारी इथे सुरू व्हावी. आपल्याला कल्पना आहे की याच भागातून नॅरोगेज रेल्वे, ब्रिटिश काळातली नॅरोगेज रेल्वे गेली होती आणि त्याचा ट्रॅक जिथे होता तोच साधारण रोड काही प्रमाणामध्ये वापरायचं नियोजन आमचं आहे. तर ट्रॅकवाला जो भाग आहे तो वापरायचं नियोजन आहे. आणि इथे आता जी परिस्थिती आहे तीच कायम ठेवून जास्त डिस्टर्ब न करता कोणालाही इथे प्राण्यांना त्रास होऊ नये याची योग्य खबरदारी घेऊन वनविभागाच्या माध्यमातून आपण ही सफारी जी आहे ती सुरू करायचं नियोजन करतोय. आज या प्रक्रियेमध्ये ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचेच मनापासून मी आभार व्यक्त करतो. खास करून आपल्या वनविभागाचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांचे मनापासून आभार आणि माझ्यावर आलेले जे सहकारी आहेत त्यांचे देखील आभार. गमतीचा भाग म्हणजे अजून किती अंतर जायचं म्हटल्यानंतर अधिकारी शंभर मीटर्स म्हणायचे, आला रस्ता म्हणायचे, असं करत काही किलोमीटर आम्हाला आणलं. परंतु इतकं निसर्गरम्य, इतकं सुंदर असं वातावरण आणि जे बघायला मिळालं हे नक्कीच अमूल्य असं आमच्या सर्वांसाठी आहे. आपण देखील येडशीला आपल्या रामलिंग अभयारण्यामध्ये पुढच्या काळामध्ये जरूर यावं ही आपल्या सर्वांना आग्रहाची माझी विनंती राहणार आहे. आपल्या सर्वांना निमंत्रण राहणार आहे.